पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली समाजाचा अधिवेशन होता ह्या अधिवेशनात समाजाच्या हिताबद्दल बोलायचं सोडून कोणाच्या राजकारणाच्या स्वार्थापोटी हा अधिवेशन झाला हा समाजाला कळतच नाही ज्यावेळेस तुम्ही पद्मशाली समाजाच्या अधिवेशनाला तुम्हाला मान सन्मान देऊन बोलवलं जातं त्यावेळेस तुम्ही पद्मशाली समाजाला एकजूट नाही असं तुम्ही आरोप करता पद्मशाली समाजाकडे कर नेतृत्व करण्याची संधी तुम्ही स्वतः काँग्रेस पार्टीनं दिलेलं नाहीये तुम्ही आज पद्मशाली समाजाला बोलता अरे पद्मशाली समाजानं सन्मानिय सुशील कुमार शिंदेना मागील पस्तीस वर्षापासून अनेक पद उपभोग भोगण्यासाठी त्यांना निवडून आणून देशाचा नेता बनवलं मुख्यमंत्री बनले ऊर्जा मंत्री बनले बन गृहमंत्री देखील बनले ह्याच सुशील कुमार शिंदेनी पद्मशाली समाजाचा आर्थिक बाजू म्हणून सूत सूत गिरणी हे होते हे गिरणी बंद पाडण्याचा मागा षडयंत्र कोणाचा होता हे तुम्ही स्वतः सांगितलं पाहिजे एक लक्षात राहू हो द्या ताई साहेब तुम्ही या पद्मशाली समाजाबद्दल ज्यावेळेस बोलता याच पद्मशाली समाजाचा आर्थिक बाजू म्हणून हा गिरणी साथ होता तुम्ही षड्यंत्रा गिरणी बंद पाडला आर्थिक बाजूने पद्मशाली समाज हा कमजोर झाला कमजोर करण्यासाठीच हा रचला होता त्यानंतर तुम्ही का प्रयत्न केले नाही का शासनाकडनं निधी आणून मिल चालू केले नाही कारण ह्या पद्मशाली समाजाचे मिल चालू असले असते तर या महाराष्ट्रात गिरणीचा भाव ठरवणारा हा पद्मशाली समाज होता या पद्मशाली समाजाला कसं रचून संपवण्याचा डाव कोणी आकला असल तर हा काँग्रेस पक्षानेच आकला अरे ह्याच काँग्रेस पक्षाने जर त्यावेळेस सूतगिरणी मिल जर चालू ठेवण्यासाठी सहकार्य केलं असतं अखंड पद्मशाली समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचलं असतं तरी देखील तुम्हाला अनेक वर्ष तुम्हालाही पंधरा वर्ष आमदार बनवलं ताई साहेब आज आमच्या पद्मशाली समाजाचं अधोगती झालंय या सूत सूत गिरणी बंद पडल्यामुळं बाहेर राज्यातून आम्ही सूत उत्पन्न आयात करतो आयात करत असताना अनेक अडचणी मात करून धडपड करून ऑर्डर घेतला जातो टावेल चादर शतरंजी बनवण्यासाठी ऑर्डर घेतल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी महिन्यांनी शेअर मार्केटच्या बाजार अनुषंगानं दहा वीस रुपये सुचा रेट वाढला जातो सुचा रेट वाढला म्हणजे व्यापारी तिथं मेला अरे व्यापारी अनेक लोन करून अनेक प्रयत्न करून या सोलापुरातल्या सर्व धर्म संभव या भावनेनं प्रत्येक जाती धर्माला रोजीरोटीचं मार्ग दाखवणारा हा पद्मशाली समाज होता देशाच्या कोपऱ्यापर्यंत प्रत्येक देशाच्या प्रत्येक राष्ट्रापर्यंत नेणारा हा पद्मशाली समाज होता आ, का तुम्हाला आठवण आली नाही हा पद्मशाली समाजाचा आर्थिक बाजू हा सूत मिल आहे यांचा उपजीविका हा टेक्स्टाईल इंडस्ट्रीज आहे यांचा उपजीविका हा बिढी कारखाना आहे हे त्यावेळेस तुम्हाला नाही का आठवण आलं थाई साहेब तुम्ही या यंत्रमाग धारकांसाठी कुठले कुठले योजने आणलेत कुठले कुठले बंद पडलेले मिल तुम्ही चालू केले ताई साहेब आज अक्षरशः आमचे व्यापारी आम्ही त्या कारखान्यात काम करायचो अनेक मालक आज ते कामगार झालेत याच्यापेक्षा वाईट परिस्थिती अजून काय पाहिजे आणि तुम्ही आमच्या पद्मशाली समाजाच्या अधिवेशनात येऊन हो। तुम्ही डीएनए चा मुद्दा उचलता अरे तुम्हाला कोण दिले डीएनए चा मुद्दा उचलण्याचा अधिकार अरे डीएनए तुम्हीच आपल्या स्वतःचा डीएनए तुम्हीच आप चालचापणी करा कोणी तुम्हाला अधिकार दिले दुसऱ्या समाजाचा डीएनए वर तुम्हाला बोलण्याचा अधिकार अरे या पद्मशाली समाजानं मार्कंडे प्रभूंचा डीएनए आज या पद्मशाली समाजात आहे आजपर्यंत झाला नाही भविष्यात ही पैदा होणार नाही या पद्मशाली समाजाच्या डीएनए बद्दल बोलणारा आम्हाला गर्व आहे आम्ही पद्मशाली समाज असल्याचा आम्ही निरंतर कष्टकरी म्हणून काम करत आलोय आम्ही व्यापारी व्यापार करत होतो कष्ट करत होतो तुम्ही आम्हाला व्यापारी वंचित ठेवून आम्हाला कामगार हा भावने न, न, आम्हाला मोठा केला अनेक आमचे बँका बंद पडले आमच्या लेकरांना अधोगती केले आज आमचे लेकर शिकलेले असताना ले, देखील त्या लोकांना सोलापूर सोडून पुन्हा मुंबई बाहेरगावी जावं लागतं ताई साहेब तुम्ही मागील पंधरा वर्षापासून इथले आमदार होता ताई साहेब कुठले कुठले नवीन धंदे आणले कुठल्या कुठल्या धंद्यासाठी कुठल्या कुठल्या उद्योजकांना तुम्ही आर्थिक बाजूने शासनाकडनं फंड मंजूर करून दिला ताई साहेब हे तुम्ही जाहीरपणे खुलासा करावा आणि तुम्ही कट्टरवाद म्हणून बोलता अरे अभिमान आहे आम्हाला हिंदू असल्याचा अभिमान आहे आम्हाला सनातन धर्म असल्याचा आम्हाला निरंतर शिकवलं गेलं अरे प्रत्येक जाती धर्माचा आम्ही ही कदर करतो ज्यावेळेस ह्या भारतीय जनता पार्टीनं कुठलीही योजना आणली फक्त एका जातीसाठी आणली नाही तर भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी प्रत्येक योजना आणलेला आहे कधी कुठल्या योजनेत भेदभाव आणलेला नाही तुम्ही काल परवा बोललात या माता भगिनींना पंधराशे रुपये जावेस या सरकारनं योजना दिलं लाडक्या बहिणीसाठी तुम्ही या लाडकी बहिणींना लाज म्हणून बोलता लाच देता पहिला खालून देत होते आता वरून देतात अरे खालून कोण लाच देत होते अख्ख्या देशाला माहित आहे या भारतीय जनता पार्टीनं लाच देणाऱ्या अनेक नेत्यांना भूमिगत केलंय हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि भविष्यात बी जेवढे काँग्रेस जी आहेत जे कोणी ह्या हिंदू धर्माबद्दल बोलत आणि आमच्या पद्मशाली समाजाबद्दल बोलत यांना भविष्यात राजकीय अस्तित्व ठेवला जाणार नाही प्रत्येक समाजाच्या पद्मशाली समाजातल्या प्रत्येक नागरिकाने ना। शपथ घेतलं पाहिजे ज्यांनी आपल्या डीएनए बद्दल बोलतो आपल्या समाजाच्या अधिवेशनात येऊन कोण आहेत आपल्याला शिकवणार आहे यांना डीएनए काय असते पद्मशाली समाजाचा तुम्ही म्हणता आम्ही एक नाही अरे आम्ही एक आहोत आम्ही चटणी बाकर खातोय आजपर्यंत आम्ही एकाही आमच्या जातीच्या समाजाच्या एकाही नेत्यावर आम्ही शितोडे उचललेलं नाहीये तुमच्यासारखे सारख्या नेत्यांनी येऊन आमच्या आमच्या अंग्रेजाप्रमाणे तुम्ही आम्हाला भेदभाव करून आमच्यात तुम्ही फूट पाडताय आम्ही छोटे छोटे समाज घटकांनी तेलगू भाषिक म्हणून गुण्या गोदिंदावनी सख्या भावाप्रमाणे आम्ही राहतोय तुमच्यासारख्या राजकीय लोकांनी आमच्यात भेदभाव निर्माण केला याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट अजून काय पाहिजे ताई साहेब विचारा तुमच्या पप्पांना पप्पा साहेब तुम्ही काय काय आणलेत त्या सोलापूर साठी अरे तुमचे पप्पा आणलेत आम्हाला मान्य आहे एन टी पी सी पण त्या एन टी पी सी चा उपयोग या सोलापूरच्या लोकांना काय होतंय तुम्ही सांगितलं पाहिजे अरे सगळ्यात जास्त वीज बिलचा जर कुठला रेट असल तर तो तो या सोलापूर मध्ये आहे या टेक्सटाइल पार्क वाल्या तुम्ही कुठं सूट दिलात आणि इथली वीज निर्मिती उत्पन्न होती ही वीज निर्मिती परराज्यात जातो याच्यावर तुम्ही का बोलत नाही अरे त्या एन टी पी सी मध्ये किती लोक सोलापुरातले काम करतात अरे बस करा ताई साहेब जाती जाती तुम्ही भांडण लावता ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे अरे आता तरी कुठं समाजात लोकांचे डोळे उघडले या आज काँग्रेस सरकारनं तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून पद्मशाली समाजानं तेलगू भाषिकांनी सोलापुरातल्या प्रत्येक नागरिकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं पण तुम्हीच सांगा काय काय उद्योगधंदे आणलेत अरे अक्षरशः अधोगतीला आणलात याच्यापेक्षा तुम्हाला मी एक छोटस उदाहरण देतो भावांनो सोलापुरात आज ताई बोलतात विमानतळाची सेवा तुम्ही बोलतात ताई विमानसेवा तुमच्याच काळात सुरू झाली तुम्ही म्हणता चला मी मान्य करू याही गोष्टीला कार्गो विमान सुरू झाला त्यावेळेस दिवाळखोर झालेला तो कार्गो विमान तुम्ही का दुसऱ्या कंपनीला तुम्ही टेंडर दिला नाही का तुम्ही या देशाच्या व्यापाऱ्यांना का दिला नाही जेवढा फास्ट विमानतळ त्यावेळेस चालू झाला असता चा। अनेक उद्योगधंदे आले असते याच भारतीय जनता पार्टीनं अनेकांसोबत विरोध जाऊन विमानतळ चालू करण्याचा प्रयत्न करताय त्यासाठी सोलापुरातले अनेक संघटना निस्वार्थ भावने कुठल्याही पक्षाचं नसताना सरकार सोबत निरंतर पाठपुरावा केला जातो ताई साहेब तुम्ही लक्षात राहू द्या तुमच्याच वडिलांनी बोरामणीचा विमानतळ कार्गो विमानतळ सुरू केला होता पण ते कार्गो विमानतळ सुरू करताना इलेक्शनच्या घाई गडबडीत तुम्ही विमानतळ कार्गो म्हणून सुरू केलात पण त्या विमानतळ सुरू करताना त्या संबंधित जमीन एक्वायर करताना त्याच्यावर कुठले कुठले रिझर्वेशन आहेत शासनाचे अनेक धोरण असताना जी आर असताना तुम्ही त्याला पडताळणी न करता तुमच्या सत्तेच्या जोरावर गाई गडबणीनं कार्गो विमानतळाचं घोषित केला त्या घोषित मुळे अनेक व्यापारी रोडावर आले अनेकांनी तिथं जमीन घेतले दुप्पट भावानं तिप्पट भावानं पण ती जमिनीची राय तीच आहे पण आज ते लोक आज सोलापुरात अक्षरशः रोजीरोटीवर काम करतात आम्हाला काम करतात ताई ह्याच्यापेक्षा अजून वाईट परिस्थिती काय पाहिजे तुम्हाला कदापि अधिकार नाही आमच्या पद्मशाली समाजाबद्दल बोलायचा लक्षात राहू द्या पंधरा वर्ष आम्ही तुम्हाला मतदान केलं आणि तुम्ही आम्हाला विचारता लोकसभेत तुम्हाला काय झालं अरे तुम्हीच जर आमचं काम केलं असत तुम्ही आमच्याबद्दल कुठले प्रश्न कुठले प्रश्न मांडलात हे तुम्ही सांगा आणि तुम्ही सांगितलंच पाहिजे जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत पद्मशाली समाजाचा एकही माणूस तुम्हाला माफ करणार नाही पद्मशाली समाज तुमच्या विरोधात आंदोलन उभा करणारच आहे आणि लक्षात राहू द्या तुमच्या सोबत अनेक लोक आमच्या समाजातले मिळून मिसून आम्हाला भटकवण्याचा प्रयत्न करतायत तुमच्या सोबत आम्ही यांनाही देखील सोडल्या जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे ताई साहेब एक लक्षात घ्या कुठल्याही समाजाच्या अधिवेशनाला जाताना जातीपातीचं राजकारण तुम्ही केलं नाही पाहिजे त्यांचं माता फिरवलं नाही पाहिजे आणि तुम्ही बोलता आम्ही एकत्र नाही तुम्हाला आम्ही यावेळेस दाखवू लोकसभेलाही दाखवलं पद्मशाली समाज किती एकत्र आहे तुम्ही आम्हाला कट्टर हिंदुत्ववादी आहे पद्मशाली समाज मान्य आहे आम्हाला आम्ही हिंदुत्ववादीला झुकलेलो हो, आहोत का तो आमचा धर्म आहे निरंतर आम्हाला जन्मल्यापासून शिकवले गेलेले अनेक ग्रंथात अनेक भगवद्गीतेत अनेक मंदिरात अनेक शाळेत अनेक ठिकाणी आमच्याही जातीचा आम्हाला अभिमान आहे हिंदू असल्याचा तसंच दुसऱ्या जाती धर्माचाही आम्हाला अभिमान आहे आम्ही कोणाचा अपमान करत नाही तुमच्यासारख्या नेत्यांनीच हे राजकारण केलं तुमच्याच प्रेडला सरकार असताना या महाराष्ट्रात आतंकवादी घुसले हे तुम्ही विसरलात का का तुम्हाला हे सगळं आठवण येत नाही अव ज्या सोलापूरच्या मातीनं तुम्हाला एवढं मोठं केलं त्या मातीसाठी काय केलं तुम्ही मला सांगा ह्याच काँग्रेसचे अनेक मंत्री झाले त्यांचे तुम्हाला आम्ही यावेळेस दाखवू लोकसभेलाही दाखवलं पद्मशाली समाज किती एकत्र आहे तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहे पद्मशाली समाज मान्य आम्हाला आम्ही हिंदुत्ववादीला झुकलेलो हो। आहोत का तो आमचा धर्म आहे निरंतर आम्हाला जन्मल्यापासून शिकवले गेलेले अनेक ग्रंथात अनेक भगवत गीतेत अनेक मंदिरात अनेक शाळेत अनेक ठिकाणी आमच्याही जातीचा आम्हाला अभिमान आहे हिंदू असल्याचा तसंच दुसऱ्या जाती धर्माचाही आम्हाला अभिमान आहे आम्ही कोणाचा अपमान करत नाही तुमच्या सारख्या नेत्यांनीच ने हे राजकारण केलं तुमच्याच फ्रेंडला सरकार असताना या महाराष्ट्रात आतंकवादी घुसले हे तुम्ही विसरलात का का तुम्हाला हे सगळं आठवण येत नाही अव ज्या सोलापूरच्या मातीनं तुम्हाला एवढं मोठं केलं त्या मातीसाठी काय केलं तुम्ही मला सांगा ह्याच काँग्रेसचे अनेक मंत्री झाले त्यांचे सुट्टी काही नव्हतं छोटस तालुका होतं आज आपल्या सोलापूर पेक्षाही मोठ्या पद्धतीनं त्या लोकांनी डेव्हलप केलं का बरं तुम्ही केलं नाही का केलं नाही मी सांगतो तुम्ही का केलं नाही हे जर सोलापूर त्यावेळेस प्रगतीशील झालं असता तर इथले लोक सुजान हुशार बुद्धिवान झाले असते व्यापारी झाले असते त्यावेळेस तुमच्या सारख्या कुटुल राजकारणी लोकांच्या आमिषाला बळी न पडता चांगल्या पद्धतीनं या सोलापुराला जसं तीस पस्तीस वर्षाखाली तेलुगू भाषिकाली या सोलापुरात राजकारण करत होते त्या त्यावेळेसारखं यावेळेस ही ह्या तेलगू भाषिक किंवा या, या सोलापुरातील प्रत्येक नागरिक भारतातल्या नाही देशातल्या अनेक कोपऱ्याला सोलापुराचं नाव नेलं असतं तुम्ही लोकांनी षड्यंत्र रचून आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करताय आज आम्ही लाखोच्या संख्येनं हो, आहोत पण तुम्ही षड्यंत्र रचलेलं तुम्ही तुमच्या हस्तगत असलेल्या आमच्या समाजातले भांडगोळे ठरवून आम्हाला संपवलं आमचेच लोक जसं बीबी तुम्हाला साथ देऊन आमच्या समाजाला अधोगती केलंय आम्हाला नाशिक ते व्हावं लागतंय अनेक सोमे गोम्याना आमच्याकडे पाठवून आमची ताकद आमची आत्मविश्वास कमजोर करण्याचा प्रयत्न केले ताई साहेब पण हे लक्षात राहू द्या पहिल्यासारखं पद्मशाली समाज तेलुगू भाषेत राहिलं नाही आज आम्ही एक कोटलंयचं तुम्हाला लोकसभेत तुम्हाला कळालं असेल या सोलापुरातल्या सिटीतल्या लोकांनी तुम्हाला मतपेटीतनं उत्तर दिले यावेळी विधानसभेतही आम्ही तुम्हाला मतपेटीतनं उत्तर देऊ भविष्यात मी तुम्ही लक्षात राहू द्या असं कधी चुकीचं राजकारण करत असाल तर आम्ही तुम्हाला कदापि ही माफ करणार नाही या सोलापूरच्या माता बद्दल तुम्ही बोलता आमच्या बिडी कारखान्याच्या माता बघिणी बद्दल बोलता ज्या बिडी कामगार आहेत ताई साहेब तुम्ही किती आंदोलन केलं तो सांगा या बिडी कारखान्याच्या माता बघणींसाठी किती पगाराचं उत्पन्न वाढवून दिलात तुम्ही तुम्ही म्हणला त्यांना उद्योगधंदे बंद पडायला आहे अरे बंद पडायला आहे मग तुम्ही पंधरा वर्ष आमदार होते कुठले कुठले नवीन धंदे तुम्ही यांना आणून दिलात कुठले कुठले नवीन यांना उपाययोजने दिलात कुठल्या कुठल्या व्यापारीला आणलात ते तुम्ही खुलासा करावा तुम्ही ज्यावेळेस हे खुलासा कराल त्यावेळेस लक्षात राहू द्या हे खोटा नाता राजकारण आता नाता आम्ही कपून घेतला जाणार नाही आणि पद्मशाली समाज तर तुम्हाला कदापिही माफ करणार नाही तुम्ही डीएनए बद्दल बोलता भारतीय जनता पार्टी बद्दल बोलता तिथं भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी होते त्यांनी कधी बोललं नाही कुठल्याच पक्षाबद्दल कोणाच्या विरोधात आणि तो समाजाचा अधिवेशन होता तुम्ही त्याला राजकीय स्वरूप देता आणि राजकीय स्वरूप दिलेल्या कोणालाही आम्ही पद्मशाली समाजाला माफ करणार नाही हे तुम्हाला लवकरच आम्ही उत्तर देऊ या चार दिवसात पद्मशाली समाजाच्या अनेक लोकांसोबत आम्ही मिटिंग घेऊ काय करायचे ते, ते तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवून देऊ ताईसाहेब साहेब हे तुम्ही लक्षात ठेवून घेतलं पाहिजे